कोकणात गणेशोत्सव जितक्या दणक्यात साजरा केला जातो तितकंच चाकरमानी कुठेही असला तरी शिमग्यासाठी कोकणात आवर्जून जातोच. तेव्हा कोकणात विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यात शिमगा मोठ्या उत्साहात साजरा होतो आणि यंदा होळी चोवीस मार्चला आहे, पण शिमग्याचा सण तेवीस मार्च पासून सुरू होतोय. त्यामुळे कोकणात जाणाऱ्या सगळ्या गाड्या या तेवीस आणि चोवीस मार्चच्या त्यांच्या तिकीट्स ज्या आहेत त्या रिग्रेट झाल्यात. यामध्ये Konkan Kanya express, Janshatabdi express, Mandvi express, Tutari express यांचा समावेश आहे. चाकरमान्यांपुढे आता गावी जाण्यासाठीचा प्रवास कसा करायचा हा प्रश्न आता निर्माण झालाय. होळीनिमित्त कोकणाकरता जादा गाड्या चालवण्याची घोषणा रेल्वेकडून लवकरात लवकर करण्यात यावी अशी मागणी आता होताना दिसतेय. कोकणात नियमित जाणाऱ्या गाड्या आहेत, पण तेवीस आणि चोवीस मार्चसाठी त्यांचं कसं बुकिंग फुल झालेलं आहे ते पाहूयात. आणि konkan railway मार्गावरून धावणाऱ्या Konkan Kanya express, Mandvi express, Diva Sawantwadi, L T T, Madgaon express, Vande Bharat express या गाड्यांसाठी तेवीस आणि चोवीस मार्चला प्रचंड वेटिंग लिस्ट आहे. तर जनशताब्दी आणि तुतारी एक्सप्रेसच्या गाड्यांचे तिकीट्स आहेत ती रिग्रेट झाली आहेत, म्हणजेच या दोन्ही गाड्यांचं बुकिंग तेवीस आणि चोवीस मार्चला फुल झालंय. तर खासगी ट्रॅव्हल्सवाल्यांनीही प्रवास दर वाढवल्याचं दिसतंय. मुंबई रत्नागिरीसाठी दोन हजार ते अडीच हजार रुपये भाडं आहे. मुंबई सावंतवाडीसाठी अठराशे ते दोन हजार आठशे रुपये, मुंबई कुडाळसाठी एकोणीसशे ते दोन हजार सातशे रुपये, मुंबई कणकवलीसाठी अठराशे ते तीन हजार रुपये इतका दर हा खासगी ट्रॅव्हल्सवाल्यांकडून घेतला जातोय, आकारला जातोय. एस टी महामंडळानं आणि रेल्वेनं विशेष गाड्या चालवण्यासंदर्भातली घोषणा अद्याप तरी केलेली नाहीये, पण कोकणात जाणाऱ्या रेल्वे फुल असल्यानं होळी स्पेशल गाड्या सोडण्याची चाकरमान्यांनी मागणी केली आहे.